नाही welcome ते ठीक आहे, पण ते तुसडो पण तर टकले घरात नाही आहेत ना?
ते नाहीयेत म्हणून तर तुला फोन करून बोलवलं.
हा मग काय हरकत नाही, नाही मला बघितलं लगेच म्हणतील तुम्ही माझ्या मुलीला भेटता ते मला पसंत नाहीये, मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो. तुझा बाप शब्द बोलतो की शब्द थुंकतो तेच कळत नाही. <laughs>
अरे अलीकडेच ते असे चिडल्यासारखे आणि तुसडेपणाने वागतायत, एस्पेशली ते सस्पेंड झाल्यापासून.
अली काय वागतात काय, मग हरकत नाही. सस्पेंड झाले होते काय? त्यांचा चेहरा बघितल्यावर कुणी त्यांना सस्पेंड करेल.
काय?
कधी झाले होते सस्पेंड असं मी म्हटलं, कधी झाले होते?
मला काय फारसा तपशील माहित नाही, पण त्यांनी नको त्या माणसाला एका रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्यांच्यावर हा ठपका आला.
बर हा, म्हणजे हे पैसे खाण्याचं प्रकरण असणार.
नाही रे, त्यांनी त्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायला विरोधच केला होता, पण एका राज्यमंत्र्याने त्याच माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा हुकूम दिला.
अगं पण तुझ्या डॅडीचा संबंध येतोच कुठे इथं?
तिथेच ते सगळा घोळ आहे.
काय आता?
त्या राज्यमंत्र्याने ज्या कागदावर डॅडींचं मत खोडून लेखी हुकूम दिला तो कागद सरकारी फायलीतून गायब झाला आणि डॅडींना दाखवायला काही पुरावाच राहिला नाही.
हा हा
त्यांना सस्पेंड केलं.
नाही पण तुझ्या डॅडीने सस्पेंड करायला एवढंच कारण? कम हा
डॅडी खूप अपसेट झाले. त्यांना वेड बीड लागते की काय अशी भीती वाटत होती आम्हाला.
नाही पण तुला नक्की सांगतो, तो कागद फायलीतून कोणीतरी पळवला असणार.
हो, त्यांनाही तीच शंका आहे.
होय ना?
ते अनेकदा पांढरे, करंदकर, लुकतुके अशी काहीतरी नावं घेत असतात.
पांढरे लुकतुके करंदीकर. अच्छा,
जाऊ दे, आपण काही करू शकत नाही.
असं कसं? आपण काहीतरी करू शकतो ना?
हो काय?
हो मग, उदाहरणार्थ
हा,
हे असं. हम्म.
मी तुला फक्त बोलण्याकरता बोलवलं, अंडरस्टँड?
हो ना, पण ओठांचा वापर केल्याशिवाय बोलताच येत नाही त्याला, मी तरी काय करणार?
काय चाललंय?
पाहिलंच कुणीतरी जळतोय आपल्यावर. एक मोठा दगड मारून कुणीतरी तावदान फोडल्यासारखा आवाज आला ना आता.
हा शुद्ध हलकटपणा आहे.
हे तुझा टकलू आला.
डॅडी, तुम्ही बाहेर गेला होतात ना?
हो, जाणार होतो पण नाही गेलो. हे हे असलं हलकट दृश्य बघण्याचं माझ्या नशिबी होतं ना. हे मी चालू देणार नाही. माझा प्रोटेस्ट मी रजिस्टर करतो. कोण कुठला फडतूस मेकॅनिक इथे.
डॅडी, त्याला फडतूस मेकॅनिक म्हणू नका. तो फडतूस असला तरी प्रामाणिक आहे. मागे तुम्ही माझ्यासाठी जे स्थळ आणलं होतं, काय केलं त्यांनी? तुम्ही सस्पेंड झाल्याचं कळल्याबरोबर नकार कळलाच त्यांनी.
Shut up! Don't talk nonsense.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी विलासशीच लग्न करणार आहे.
इम्पॉसिबल. माझ्या आबरूचा काही विचार कर.
हा तुमच्या आबरूचा प्रश्न नाहीये, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
ते मी ठरवायचं असतं. तू आधी घरात जा.
वाईट, फारच वाईट माणूस. स्पष्ट दिसते मला, स्पष्ट दिसते माझ्या प्रेमाची होळी.